वैकुंठधाम श्री क्षेत्र सावरगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी दशक्रियाविधी कार्यक्रम बुधवार दिनांक एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होईल. स्वर्गीय गंगूबाई शंकर शिरतार, मुलगा भाऊ शंकर शिरतार, बन्सी शंकर शिरतार, मुलगी अनुसया भाऊसाहेब जेडगुले, जावई भाऊसाहेब अनाजी जेडगुले, पुतणे रामदास गणपत शिरतार, किसान बाबूराव शिरतार, दादाभाऊ बाबूराव शिरतार, पुनाजी बाबूराव शिरतार, पुतण्या झुंबरबाई शंकर यलमर, मंदाबाई भास्कर जेडगुले, हौसाबाई म्हातारबा शितोळे असा हा सर्व मोठा परिवार आहे. मुक्काम पोस्ट सावरगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी दशक्रिया विधी बुधवारी दिनांक एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजी होईल. जय मल्हार क्रांती संघटना पारनेर तालुका, बलुतेदार संघटना सावरगाव, मोर्या ग्रुप कुरुंदमळा बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. अपतेष्ट नातेवाईक व सर्व रामोशी समाज बांधव.